नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगवरती. तर मित्रांनो, आपण पंढरपूरून आलतो, आता डायरेक्ट शेतामध्ये आलेलो आहे. आणि पंढरपूरून आलो की आपली जांभूळ पूर्ण पिकून गेली. हे बघू शकतात वरती किती जांभळे, म्हणजे जांभळे असे पूर्ण पिकून गेलेले, सगळा सडा खान झालता खाली.
तर मित्रांनो बघा आम्ही पंढरपूर.
पण आम्ही येऊस तर खूप जणांनी नेलते पण, तरी पण अजून खूप जांभळं आलेले याला अजून राहिलेले. आणि बघा रुपालीनं पूर्ण परातच भरून घेतले बघा पूर्ण काळे जांभळे.
तर मित्रांनो बघा आम्ही पंढरपूरहून काल आलो बघा आणि आज डायरेक्ट शेतामध्येच आलो. आम्हाला कळलं नाही का जांभळं संपून गेले, आम्ही त्याच्यामुळे भेना गेला.
हे लेकरांनी तर लय खाल्ले बघा, या दोन सगळ्यात जास्त येणे खाल्लेत बघा, अजून खातेत.
आणि हे बघा किती भारी जांभळ आहे, मस्त काळे काळे झालेले, खूप गोड लागते बघा खायला.
तर आपली सर्व जेवढी इन्स्टा फॅमिली त्यांना एक एक जांभळ दिलं तरी सगळ्याला वाटेल येईन. अजून एवढे जांभळ आहेत.
हा. आणि हे बघा हे वरती गेलते बघा, यांनी एवढे जांभळ काढले बघा वरती गेलते तर.
बघा. खरंच मित्रांनो, आपलं शेतातला रानमेवा कधी पण खायला चांगला राहतो शरीरासाठी.
हा
आणि नक्की तुम्ही जर आलात तर नक्की खायला तो तुम्ही येऊस तर जांभळ संपून जाते का काय माहीत,
आम्हाला वाटलं आम्ही व्यवस्थित सगळे संपून जाते, पण जांभळं पण राहिले एवढे का होईना.
राहिले. आणि बघा पूर्ण काळे खप काढलेले. हेच एवढीच प्लेट जर शहरामध्ये विकायची म्हटली तर किती रुपये लागायचे?
बाप 40 रुपये, 40 रुपयाचे आत पाव आहे.
कमीत कमी 200 ते 240 रुपयाचे आत पाव.
हा, पावशेर का आत पाव आहे.
मित्रांनो एवढी जर प्लेट म्हटलं तर 201 रुपयाची तरी एक सरासरी 200 रुपयाची.
हा एवढी प्लेट म्हणलं तर.
आणि आपले बघा आपले पूर्ण आपल्या गावाकडे तसं नसतं विकायचं.
आणि बघा आपल्या शेतामध्ये सगळा सडा पडून गेला जांभळाचा.
लोकाला किती पण या आणि या असं काहीच माहीत नाही गावाकडले लोक, कारण त्यांचं पैसा बघत नाही तर माणुसकी बघतात.
आणि सिटीतल्या लोकांना फक्त ना, सिटीतले लोक फक्त 4-5 जांभळासाठी एवढे तरसत आहे बघा, तेवढे गावातल्या लोकांना किती मोठी भेटत असतील खायला.
तुम्ही पण या, म्हणजे गावातलं वातावरण किती भारी आहे तुम्ही समजून घेऊ शकतात. आणि हे बघा तुम्हाला एकदा जांभूळ दाखवतो लांबून.
जांभळाची झाड दाखवा त्यांना पूर्ण.
हे जांभळाचं झाड आहे, हे बघा याला चांगल्यापैकी जांभळं आलेले. आणि इकडं
ज्यावेळेस आम्हाला पंढरपूरला यायचं त्यावेळेस आम्ही कच्चेच खायचो, तर आता वापस आलो तर बघा किती भारी झाले.
हे बघा पूर्ण असे राय जांभळी.
हा राय जांभळी.
जांभळीत पण दोन प्रकार असतात. आता एक आपली साधी जांभळ आणि एक राय जांभळ. ती राय जांभळ म्हणजे मोठाले जांभळ हिला.
कोणाला जर जांभळं खायला यायचं असेल तर नक्की आमच्या गावाकडे या, गुरु पिंपरीला.
नक्कीच या आणि किती पण घेऊन जा, आपलं असं काहीच नाही.
हा आता आमच्या शेतामध्ये किती पण लोक आले, गोण्या गोण्या भरून जांभळे नेले, पिशव्या पिशव्या भरून,
गोण्या गोण्या भरून येत असते काय, पिशव्या भरून नेले मित्रांनो.
पिशव्या भरून.
तर खरंच गावाकडे लोक कोणाच काही म्हणत नाही, आम्ही असं दुसरं कोणी पण. आणि तर चला आता सर्व पेरण्या गिरण्या झालेल्या होत्या, आता सरकी पण उगलेली, आता राहिले खुरपण. खुरपण काय ही इकडे सरकी लावलेली, हे बघा ही इकडे इकडे काय भुईमुग पेरलेला आहे,
तुम्हाला सरकी सुद्धा दाखवतो आम्ही. ते बघा सरकी सुद्धा खुरपायला आली आता. सोयाबीन आहे, भुईमुग, मुगच ना.
मूग पेरलेला आहे आपलं, सॉरी मूग.
ते भुईमुग मूग मानाचं भुईमुग आलं.
हा.
आणि तर
आता आंब्याचं सीझन संपलं म्हणलं माय, जांभळं खायला म्हणलं माय.
या मित्रांनो जांभळं खायला नक्की. आणि जर आपला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
फॉलो नक्की करा.
आणि आपल्या एक मराठी माणसाला, आमच्या जोडीला नेहमी सपोर्ट करा.
चांगल्यापैकी सपोर्ट करा,
असाच सपोर्ट आमच्या पाठीशी राहू द्या.
कारण की आम्हाला सुद्धा उल्हास येईन बघा व्हिडिओ काढायला.
धन्यवाद.